मराठा, एक मराठा.
अनिल बोंडेचं कुत्र्याचं करायचं काय?
एक
अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, अरे एक मराठा, अरे गिनन गेलेल्याचं करायचं काय? अरे गिनन गेलेल्याचं करायचं काय? अरे फडणवीसच्या कुत्र्यांचं करायचं काय? अरे मनोज दादाच्या विरोधात बोलणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
मराठा विरोधी नेत्याचं करायचं काय? मराठा विरोधी निषेध असो. अनिल बोंडेचा निषेध असो. नारायण राणेचा निषेध असो. अरे दरेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा.
अरे कुत्र्या अनिल बोंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. लढेंगे जीतेंगे अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय?
हम सब लढेंगे. खाली मुंडकं वर पाय. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
मराठा विरोधी नेत्याचं करायचं काय? मराठा विरोधी निषेध असो. अनिल बोंडेचा नारायण राणेचा अरे दरेकरचं करायचं काय?
निषेध असो. निषेध असो. खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा.
लाख मराठा. अरे काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. दरेकर मावशीचा निषेध असो. दरेकर मावशीचा.
सकल मराठा समाज धाराशिवतर्फे जे मनोजदादांच्या विरोधात चार पाच आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. त्या जे चौघ पाच जण आहेत, दरेकर आहेत, लाड आहेत, अनिल बोंडे आहेत, राणे आहेत आणि बाळा बेगडे, जे मनोजदादांच्या विरोधात गरळ ओकत आहेत चार पाच दिवस झालं, त्यांचा आम्ही आता आता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल. आणि इथून पुढं त्यांना सत्तेची ताकद आहे, तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं फासलं जाईल.
काय निषेध केला नेमका?
आम्ही आज त्यांना त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून, कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं महा चपलीनं प्रसाद दिलेला आहे. नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल. फडणवीस साहेबाला विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर अडवा, नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाची, मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून हे कुठेतरी जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना यांना कुत्रे कुत्र्याला यांची तोंड बसून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू देणार नाही.
निलेश राणे यांनी काल मनोज जरांगे यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय फडणवीस कार्यकर्त्यांनी मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असं एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. इकडे कसं पाहत आहे?
कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्यचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा पोटातला गोळा बाहेर आलेला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे, येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली ही सगळी गोष्ट.
निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती उठसूट काही कुत्रे सत्तेतील असो किंवा विरोधातील असो हे उठसूट काही बरळत आहेत, पण विरोधी पक्षातील बी काही नेते आहेत आणि सत्तेतील एक चार पाच आमदार आहेत, जसं की सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, अनिल बोंडे, प्रसाद लाड, नारायण राणे, हे जे फडणवीस साहेबांनी सोडलेले कुत्रे आहेत हे मनोजदादांवर काही बरळत आहेत. पण आम्ही यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही या कुत्र्यांना आवरा, जर नाही आवरलं तर सकल मराठा समाज हा तुम्हाला विधानसभेला कुत्रे लावल्याशिवाय सोडणार नाही.
अजून एक.